काही पालकांचं काय मत असतं की आमच्या मुलाला आता अकरावी बारावीला बाहेर ठेवावं का? मग काही मुलं हैदराबादसारख्या ठिकाणी, काही मुलं कोटा या ठिकाणी पालकं त्यांना पाठवतात. पण ते नेमकं ते बऱ्याच वेळेला असं वाटतं की इलेवन ट्वेल्थ हा जो एज फॅक्टर आहे तो मुलाला एकदम इतक्या लांब, अगदी दोन तीन हजार किलोमीटर इतक्या लांब ठेवण्या इतका नाही आहे. कारण की तो तिथं मग समजा त्याला काही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली, बाहेर गेले की मुलं एकलकोंडे होतात. मग तितका स्ट्रॉंग असेल मुलगा समजा, त्यांची स्वतःची मनाची तयारी असेल तर मग ठेवायला काही हरकत नाही. पण तो मुलगा जर लाजरा बुजरा असेल, टेन्शन घेणार असेल, तणाव घेणार असेल, तर तशा मुलाला नाही ठेवलेलं चांगलं. दुसरं प्रॉब्लेम काय येतो की खूप वेळेला काय होतं, मुलं आपल्या इथल्या वातावरणात शिकलेले असतात, मराठी म मीडियममधून गेलेले असतात, सेमी इंग्लिशमधून, भले मग सी बी एस ई असेल तरीसुद्धा वातावरण आपलं मराठीचं असतं. तर त्या केसमध्ये जे तेव्हा बाहेर जातात हैदराबादसारख्या ठिकाणी किंवा कोटा, तर तिथल्या वातावरणाला ते मुलं मॅच करतीलच असं नाही. तिथलं फूड आहे, तिथलं ज्या ते त्याला व्यवस्थित ॲडजस्ट होईल का नाही ही पण शंका असते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा निश्चित विचार केलेला कधी पण चांगला. मग मी कधी कधी काही पालकांना हे पण सांगतो की तुम्हाला पाठवायचंच आहे ना, मग त्याला अकरावी बारावी तर करू द्या, त्याचे बोर्ड सी ई टीची व्यवस्थित तयारी करू द्या, त्याला बोर्डमध्ये चांगले पंच्याहत्तर ऐंशी टक्के मार्क घेऊ द्या, सी ई टीमध्ये पण त्याचं चांगलं प्रिपरेशन होऊ द्या, तो चांगला तयार होतो मुलगा बनतो. मग वाटलं तर एखादं वर्ष त्याला पाठवून मग त्याचं रिपीट वगैरे करून त्याला मग मेन ॲडव्हान्स किंवा मग वर हायर लेवलला दोन वर्षात पण त्याला किमान दोन वर्ष अकरावी बारावी तरी सोबत ठेवावं असं माझं मत आहे. बाकी मग जे पालक कॉन्फिडंट आहेत, मुलं कॉन्फिडंट आहेत, त्याच्या बाबतीत काही बोलायचा विषय नाही. फक्त बोलायचा विषय असा आहे की जे मुलं डळमळीत आहेत, परंतु आता त्याला पाठवायचंच आहे, त्याची इच्छा आहे, मुलगा जायचं म्हणतोय, त्या केसमध्ये थोडंसं त्या गोष्टी टाळा. आणि समजा ठेवलंच तर मग आपली तयारी असली पाहिजे पालकांची की त्याच्याकडे कंटिन्यू लक्ष देणे, महिन्या दोन महिन्याला त्याकडे चक्कर मारणे, काय अडचणी आहेत, काय बोलणे, सातत्यानं फोनवर संपर्क करणे, हे इतकं सगळं म्हणजे केलं पाहिजे. परंतु हा पर्याय खूप रेअर वापरावा बाहेर ठेवण्याचा. बाकी शक्यतो इलेवन ट्वेल्थ ही आपल्यासोबतच असावी. हां, लातूरपासून आपल्या गावापासून शंभर दोनशे किलोमीटरवर काही हरकत नाही. काही अडचण आली तर दोन चार तासात आपण जाऊ शकतो, गाडी घेऊन जाऊ शकतो. काही प्रॉब्लेम येऊ शकतो, आला तर समजा त्याला ते पटकन हँडल करता येतो. खूप दूरवर गेलं समजा किंवा तिथून हे सगळं अशाच अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि आता तेवढ्या दूरवर फार जायची गरज नाही. ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे ब्रँचेस पण अवेलेबल आहेत.
तर तो पण विचार त्यावेळेला होऊ शकतो. आता जे मेन एज्युकेशन जिथं मिळते मेन ब्रँचला तेच सगळीकडे मिळेल असं पण नाही, बऱ्याच वेळेला त्याच्यातही बदल असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मग बाहेर ठेवायचं का नाही हा निर्णय ह्या सगळ्या गोष्टींना आपण घेऊ शकतो. Thank you.